आणि याच संदर्भात भारती पवार यांच्याशी सुद्धा बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि nashik लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या महायुतीकडनं प्रचार करत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार आपल्यासोबत आहे. ताई, उद्याच्या दिवशी अर्ज भरला जाणार आहे, नेते उपस्थित असणार आहे, कशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन असेल, काय नेमकं नियोजन?
नक्कीच उद्या महायुती दोन्ही लोकसभा उमेदवार, दिंडोरी आणि nashikचे दोन्ही उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत आणि मोठ्या संख्येने एक प्रकारच्या जनतेच्या अपेक्षा आहेत की फॉर्म कधी भरायचा आहे, त्यासाठी उद्या 10 वाजता सर्वजण बीडी भालेकर येथे जमणार आहेत, तिथून रॅली होणार आहे. आणि मला वाटतं यासाठी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय अजितदादा, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि माननीय भुसे साहेब, माननीय गिरीशजी महाजन हे सगळेच आमचे माननीय ज्येष्ठ नेते असणार आहेत आणि प्रचंड संख्येने आमचे सर्व कार्यकर्ते आणि जी ग्रामीण भागातली जनता आहे ती देखील उपस्थित राहणार आहे.
तारखेला मोदी साहेबांची सभा होणार आहे, कसं नियोजन करताय, विशेष म्हणजे आपल्या मतदारसंघात होत?
नक्कीच मला वाटतं की ही सगळ्यात मोठी आणि लोकांनी कायम मागणी केलेली आहे की मोदीजी कधी येणार आहेत आणि त्यानुसार 10 तारखेला होणारी ही सभा ही प्रचंड मोठी असणार आहे आणि सर्वांचं लक्ष आहे की मोदीजींनी जसं मागच्या वेळेस मोदीजी nashikला आले आणि nashikला आल्यानंतर श्रीराम मंदिरात दर्शन घेऊन एक प्रकारचं अनुष्ठान इथून सुरू केलं, नाशिककरांसाठी ते नेहमीच एक प्रकारची ऊर्जा घेऊन येतात, तीच ऊर्जा या 10 तारखेला सुद्धा आपल्याला दिसेल आणि प्रचंड मोठं असं यश महाराष्ट्राला मिळण्यासाठी आज मोदीजींचा प्रवास होतोय, आमच्या नेत्यांचा प्रवास होतोय आणि दिंडोरी लोकसभा, nashik लोकसभा आणि धुळे लोकसभा यासाठी त्यांची ही सभा होणार आहे.
आपण बघतोय की भारती पवारांची ही प्रतिक्रिया होती आणि आता दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर या ठिकाणी आता शिंदेच्या शिवसेनेकडनं ज्यांची उमेदवारीची घोषणा झाली आहे ते हेमंतगोडसे देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय की हे दोन उमेदवार उद्याच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि त्या सगळ्या घडामोडी आपण भाजपच्या कार्यालयामध्ये बघतोय. अनेकांकडनं या ठिकाणी शुभेच्छा दिल्या जात आहे. भाजपचे शहराध्यक्ष असू द्यात किंवा काय, हे दोन उमेदवार एकमेकांना या ठिकाणी शुभेच्छा देताना दिसत आहे. त्यामुळे एकूणच महायुतीच्या मधला हा आनंद आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय आणि या सगळ्या आनंद उत्सवामध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. त्यामुळे उद्याच्या दिवशी मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी हे दोन्ही उमेदवार अर्ज भरणार आहे आणि त्यासाठी भाजपसह महायुतीचे अनेक नेते उपस्थित असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, nashik.